सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbami at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही महाराष्ट्र आजरा तालुक्यातील रामतीर्थ या स्थळाला भेट देण्यासाठी जात आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा at the rate explore with brand. मित्रांनो, रामतीर्थ भाग एक मध्ये आपण व्हिक्टोरिया पूल येथील प्राचीन महादेव शिवपार्वती मंदिर पाहिलं. या भागामध्ये येथील प्रसिद्ध धबधबा, राम मंदिर, हनुमान मंदिर आणि दत्त मंदिर या ठिकाणांना आपण भेट देणार आहोत. मी आता रामतीर्थ या मंदिराकडे निघत आहे. वाटेतच आपल्याला या ठिकाणी चहा नाश्त्याची सोय असणारे अनेक स्टॉल्स या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. या ठिकाणी आल्यानंतर पार्किंगची सोय ही अतिशय सुंदररित्या करण्यात आलेली आहे. तीर्थाचा आणि मंदिराचा, राम मंदिराचा हा प्रवेशद्वार आहे आणि आम्ही या रामतीर्थ धबधब्याजवळ आलेलो आहोत. निसर्गाचा रुद्ररूप म्हणजे काय असतं हे या ठिकाणी आपल्याला या धबधब्याच्या प्रवाहातून दिसून येत आहे. ही हिरण्यकेशी नदी आहे. ही आंबोलीहून आजरा गडहिंग्लज असा मार्गस्थ होते. आपण पाहत आहात की राम मंदिराच्या पायरीजवळ हा नदीचा प्रवाह या ठिकाणी आलेला आहे. राम मंदिराच्या बाजूला हा अशा पद्धतीचा बगीचा करण्यात आलेला आहे. मी आता या ठिकाणी राम मंदिर जवळ आलेलो आहे. मित्रांनो, रामतीर्थ जवळ असलेलं हे राम मंदिर आहे. हे पूर्णतः दगडी स्वरूपाचं आहे. हे या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. त्याच्या समोरच्या बाजूला आपल्याला होमकुंड दिसून येतं. बाजूला तुलसी वृंदावन आहे. मंदिराच्या पूर्वेलाच हा रामतीर्थाचा प्रवाह आहे. हा राम मंदिराचा उत्तर दिशेचा प्रवेशद्वार आहे. मंदिराच्या पूर्वेला रामतीर्थाचं पाणी कठड्यापर्यंत आल्या कारणानं उत्तरेकडनं हा प्रवेशद्वार आहे. त्या ठिकाणी मी या मंदिरात प्रवेश करत आहे. उत्तर दिशेतून आता मी राम मंदिरात प्रवेश करत आहे.
राम मंदिराचा हा मुख्य सभागृह आहे. आपल्याला पवनपुत्र हनुमानाची ही सुंदर अशी मूर्ती आपल्याला दिसून येते.
संसारात दोन बाळ झाली पाहिजे. एक बाळ म्हणजे संकटी माळ गळ्यात घालून पाहिजे आणि वृद्धाश्रमची वाट बघायची चालत नाही असं.
संकटमोचन हनुमान असं याला म्हटलं जातं.
देवाच्या मनाशी चालत नाही. म्हणा श्रीराम श्रीराम जय राम जय राम.
आपल्याला अनेक संतांच्या प्रतिमा लावण्यात आलेल्या दिसून येतात.
जरा बाळाला घेऊन या म्हणजे श्रीराम जय राम जय राम श्रीराम. आता बाळा घेऊन ये. पाण्यात पाण्याला आहे का माणसाने कुठे पाण्यात आरती कुठे जायला जावा पाहिजे आहे, पण देव तुमच्या कर्मामध्ये भाग नाही.
मंदिराच्या सभागृहामध्ये आपल्याला राम, लक्ष्मण आणि सीता हनुमान यांची सुंदर अशी ही प्रतिमा या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
करून गेल्या प्रत्येक कर्माची सेकंदाची दिवसाची नोंद फळ देतो.
मी आता मंदिरातल्या मुख्य गर्भगृहात आलेलो आहे.
श्रीराम जय राम म्हणा.
या ठिकाणी आपल्याला
श्रीराम जय राम. लाल हे बाळ कोणाचं?
श्रीरामाचा पाळणा या ठिकाणी दिसून येतो.
हे बाळ कोणाचं? बाळा
त्याचबरोबर
श्रीराम. दुसरं बाळ किती वर्षाचं बाळ आहे?
हे गर्भगृह पूर्णतः लाकडी स्वरूपाचं बांधकाम आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
असं चालत नाही. संसारात दोन बाळ झाली पाहिजे. वेळेत सावध असं चालत नाही. तो रामाचा भरोसा नाही.
आणि या खांबाजवळ आपल्याला द्वारपालक दिसत आहेत आणि या खांबावर देखील द्वारपालक दिसत आहेत.
त्याच्या संकटाची माळ गळ्यात पाहिजे आणि वृद्धाश्रमची वाट पाहिजे आपण. हे चालत नाही. असं होऊच नाही. दोन बाळ झाली पाहिजेत.
समोरच्या बाजूला आपल्याला अनेक मूर्ती या ठिकाणी दिसत आहेत.
होऊ देत नाही. आज वेळ गेले, त्रास करून घेऊ नका.
तर या ठिकाणी मध्यभागी हनुमानाची मूर्ती आहे, ही गणपतीची मूर्ती आहे, ही देवीची आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी हनुमानाचं दर्शन होत आहे.
सगळं जीवन फुकट आहे, जीवन फुकट. हात लावून दे, हात लावा, पाळण्या पाळण्याला हात लावा, हात लावू नका. रामाला सांगू तिथे बाळा
या ठिकाणी पादुका आहेत.
दाखवा. तो देव दोन बाहेर काढून ठेवा.
गर्भगृहाच्या चौताऱ्यावर या ठिकाणी आपल्याला राम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या मूर्त्या दिसून येतात.
देव नामस्मरण सुंदर आणि आपले पूर्वज हे आनंद आणि आता सुद्धा देव माझी तू पाठीमागे.
त्याचबरोबर समोरच्या बाजूला देखील आपल्याला छोटे मोठ्या मूर्त्या या ठिकाणी दिसून येतात. बाजूला गणपतीची मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर असं श्रीरामाचं दर्शन या ठिकाणी आपल्याला होत आहे.
आमचं देवा चांगलं आहे. या जन्मात सेवा झाली. आमच्या चार दिवस नाही तर देवा चांगला आहे. या जन्मात
उजव्या बाजूला आपल्याला ही दुर्गा मातेची मूर्ती दिसून येते.
ठीक आहे. श्रीरामचंद्र म्हणजे दोघे या फुकट आहे, फुकट आयुष्यच फुकट. दोन मिनिटांनी देव नामस्मरण सुंदर आणि आपले पूर्वज हे आनंद
प्रभू रामचंद्र ज्यावेळा वनवासाला निघाले होते त्यावेळा त्यांचं या हिरण्यकेशीच्या काठाजवळ आजरा आजरा येथे त्यांचं एक मुक्काम झालेलं होतं.
कलियुगामध्ये फक्त नामस्मरण घडलं पाहिजे. बाकी सगळा पंधरा बाजार आहे. वेळ फुकट आपला फुकट घालवायची टाइमपास. टाइमपास म्हणजे जीवनाचं आयुष्य कमी करू नये. जीवनाचं आयुष्य कमी करू नये.
त्यामुळं हे क्षेत्र त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आहे.
टाइमपास होतात. आणि ह्या जन्माची पुण्य गेली, पुढच्या जन्मात मिळवतो.
त्यामुळे याला रामतीर्थ असं म्हटलं जातं.
नाहीतर त्या माणसाला कोटी कोटी वर्षापर्यंत शरीर मिळणार नाही, मिळत नाही.
म्हणून या संपूर्ण परिसराला रामतीर्थ असं म्हटलं जातं. मला या ठिकाणी या मंदिराचे पुजारी विलास नलोडे भेटले आणि त्यांनी या मंदिराबद्दलची माहिती सांगितली.
या भूमीला रामांचे पदस्पर्श झाले म्हणून नाशिक पंचवीस साधना दृष्टांत झाला, त्यांनी हे मंदिर बांधलं आहे. झालीच पाहिजे हे.
मंदिराचे मुख्य सेवेकरी यांचा हा मोबाईल नंबर आहे. राम मंदिराजवळ आपल्याला स्वामी विवेकानंदाची ही मूर्ती दिसते आणि त्याचबरोबर भगवान शंकराची ही एक अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. वरती जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत आणि या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे. राम मंदिराच्या बाजूला असलेलं हे हनुमानाचं मंदिर आहे. मंदिरातल्या हनुमानाच्या मूर्तीचं सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. हे मंदिर या पिंपळाच्या झाडाखाली आहे. रामतीर्थ जवळ असलेल्या मी आता दत्त मंदिर जवळ आलेलो आहे. मंदिराच्या सभागृहात अशा मूर्ती आपल्याला दिसून येतात आणि या ठिकाणी आपल्याला शिवलिंग आढळून येतं. या दत्त मंदिराबद्दलची पूर्ण माहिती या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. या मंदिराच्या बांधकामावरून हे मंदिर अतिशय पुरातन असावं असं वाटतं. जाण्यासाठी या पायऱ्या आहेत. आपल्याला श्री दत्त महाराज आणि स्वामी समर्थांचं देखील दर्शन होत आहे. या मंदिरात आपल्याला कासव आणि त्या कासवाच्या पाठीवर महाराजांच्या पादुका दिसून येतात. ज्या वेळेला नरसिंह सरस्वती स्वामीजी आजराघाटच्या या हिरण्यकेशीच्या तीरावर वास्तव्याला होते, त्यावेळेला त्यांनी या परिसराचा समतोल राखावा यासाठी समतोलाचं प्रतीक असलेलं हे कासव आणि त्याच्यावर आपल्या पादुका उमटवलेल्या आहेत. आपल्याला या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन होत आहे. मित्रांनो, येथील रामतीर्थ धबधबा, राम मंदिर, हनुमान मंदिर, दत्त मंदिर यांचं दर्शन घेऊन मी आता परतीच्या प्रवासाला निघत आहे.
चला गरमागरम गरमागरम स्वीटकॉर्न.
हा ताजी.
मित्रांनो, पावसात कणीस खाण्याचा आनंद की वेगळाच असतो. चला आपण आता कणीस खाऊया.
हा गरमागरम गरमागरम चिटकन चिटकन.
मित्रांनो, या ठिकाणी अनेक चाट मसाला भेलची दुकानं आहेत. अशाच एका ठिकाणी मी भेल खाण्यासाठी इथे आलेलो आहे. मित्रांनो, रामतीर्थ हे पर्यटन क्षेत्र आजऱ्याजवळ आहे. प्रभू रामचंद्रांच्या पादस्पर्शानं पावन झालेली भूमी असल्या कारणानं याला रामतीर्थ असं म्हटलं जातं. यासाठी आपल्याला जवळचे एअरपोर्ट बेळगाव आणि कोल्हापूर आहेत. आपण गोव्याहून येणार असाल तर गोवा, सावंतवाडी, आजरा आणि रामतीर्थ. आजऱ्यापासून रामतीर्थ याचं अंतर तीन किलोमीटर अंतरावर आहे. त्याचबरोबर तुम्ही जर मुंबईवरून येणार असाल तर मुंबई, पुणा, कोल्हापूर, उत्तूर फाटा आणि त्याचबरोबर रामतीर्थ या ठिकाणी तुम्ही येऊ शकताय. त्याचबरोबर बेंगलोरहून येणार असाल तर बेंगलोर, बेळगाव, गडहिंग्लज आणि रामतीर्थ असा हा मार्ग आहे. आणि हे संपूर्णतः नैसर्गिक वन्य संरक्षण असं क्षेत्र आहे. एक वेळ तुम्ही अवश्य या ठिकाणी भेट द्या. या ठिकाणी राहण्यासाठी आपल्याला आजरा आणि गडहिंग्लज आपली सोय होते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel at the rate Explore with Brandman.